नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मंगळवार या दिवसाची रांगोळी आणि पूजा. याआधी आपण रविवार आणि सोमवार या दिवसांची रांगोळी व पूजा यांचे व्हिडिओज बनवले आहेत, ते तुम्हाला वर इथे आय बटनवर मिळून जातील. हे दोन व्हिडिओज बनवायला आता जवळपास एक वर्ष पूर्ण झाले असेल. मागील वर्षी समर हॉलिडेजमध्ये मी हे वारांनुसार रांगोळ्यांची सिरीज सुरू केली होती, पण नंतर काही कारणास्तव व माझे अकॅडमिक शेड्यूल सुरू झाले होते, त्यामुळे मी पुढील रांगोळ्यांचे व्हिडिओज बनवू शकले नव्हती. आता आपण पुढील सर्व रांगोळ्या बघणार आहोत. आताच्या पुढच्या रांगोळ्या आपण रेडी टू यूज अशा प्रकारे तयार करून घेऊ, जेणेकरून आपल्याला दैनंदिन जीवनातील धावपळीत सुद्धा आपल्या देवासमोर आपण आपल्या रांगोळीचे सादरीकरण करू शकणार आहोत. आणि रोज रोज रांगोळी काढल्यानंतर व ती पुसल्यानंतर वेस्ट होते, ती पण होणार नाही. तशी पूजा आमच्याकडे रोजच व्हायची, पण ते व्हिडिओज बनवायला व ते रेकॉर्ड करायला जमत नव्हते, कारण ते खूप टाईम कन्झ्युमिंग होतं, म्हणून बाकी रांगोळ्यांचे व्हिडिओज बनवायचे राहून गेले होते. आता परत स्वामींच्या इच्छेने आपल्याला वेळ मिळाला आहे तर पूर्ण आठवड्यांच्या रांगोळ्या बनवणे आपण शिकूयात. आज आपण मंगळवार या दिवसाची रांगोळी बघणार आहोत. आजची पूजा ही आईने केली आणि मी रेकॉर्डिंगचे काम करत आहे. सर्वप्रथम छानपैकी दिवा धूप लावून शांततेने तिने पूजा करायला सुरुवात केली, ते तुम्ही बघितले. तिने छानपैकी सर्व देवांचे स्नान करून घेतले व त्यांची पूजा केली. पूजा झाल्यानंतरचे काम असते रांगोळी घालण्याचे. तर आज आपण देवापुढे ready-to-use Rangoli टाकणार आहोत, तर ती कशी बनवायची ते आपण पुढे बघणार आहोत. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे ह्या सर्व दिवसांनुसार वाराप्रमाणे रांगोळ्या आहेत. यातील मंगळवारची रांगोळी आपण आज बनवूयात. सर्वप्रथम मी त्या रांगोळीचे A4 size पेपरवर अशा प्रकारे स्केच काढून घेतले व नंतर तो पेपर अशा प्रकारे A4 size transparent शीटला अटॅच केला. सीटवर रांगोळी चिटकवण्यासाठी आपण फॅब्रिक ग्लूचा वापर करणार आहोत. या रांगोळीमध्ये आपण लाल व पिवळा असे रंग वापरणार आहोत. या रंगांनी रांगोळी खूप सुबक दिसते. अशा प्रकारे तुम्ही ग्लू ब्रशच्या सहाय्याने सीटवर चिटकवून घ्या व नंतर त्यामध्ये रंगांचा वापर करा. रांगोळी टाकून झाल्यानंतर ती अशा प्रकारे प्रेस करून घेतल्यास व्यवस्थित चिटकते. अशा प्रकारे रांगोळी चिटकून घेतल्यानंतर बाकीची रांगोळी आपण काढून घेऊ शकतो.
अशा प्रकारेच आपल्याला रांगोळीचा पूर्ण पार्ट कंप्लीट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण लाल आणि पिवळा रंग वापरून पूर्ण रांगोळी तयार करून घेतलेली आहे. रंग भरण्याचे पूर्ण काम कंप्लीट झाल्यावर आपल्याला ही रांगोळी एक दिवस सुकू द्यायची आहे. रांगोळी सुकल्यानंतर तिला व्यवस्थित कटआउट करून घ्यायचं आहे. ही रांगोळी मी आधीच बनवून घेतली होती आणि आज आपण पूजा झाल्यानंतर ही देवापुढे मांडणार आहोत. आपली पूजा छानपैकी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि आता आपण रांगोळी टाकणार आहोत. आपण ही रांगोळी देवापुढे मांडून घेतलेली आहे आणि ती अतिशय सुंदर दिसत आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर जी प्रसन्नता आपल्या मनाला वाटायला पाहिजे ती तुम्ही बघू शकतात. या रांगोळ्या बनवण्यासाठी तुम्ही साड्यांना त्या ट्रान्सपरंट पॉलिथिन येतात त्यांचा रियूज करू शकता. ह्या रांगोळ्यांना विशिष्ट असे महत्त्व आहे आणि ह्या रांगोळ्या देवापुढे काढल्यानंतर मनाला एक वेगळीच प्रसन्नता वाटते. अशा प्रकारेच आपण पुढील वारांच्या रांगोळ्या बनवणे सुद्धा शिकणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बुधवार या दिवसाची रांगोळी कशी काढायची.